हे सगळ्या सगळ्या 22 जनावरांचा गोठा इथं जलशा काही होत्या. हे जनावर सगळं खाद्य बिद्य सगळे पाडलेले सगळं बघू शकता तुम्ही. आता हे सगळं एकदम पूर्ण पूर्ण म्हणजे नुकसान सगळं झाले. पेंट सुग्रास आमचं आहे ते आहे ते एकदम संसार एकदम उद्ध्वस्त झाले, कंडिशनच झालं असं झालं आहे. हे सगळं पाणी पाणी झाले. त्या टोकरी इतकं पाणी होतं काल, इतकं भरपूर म्हणजे इथं इतकी अशी परिस्थिती सध्या होती काल.
किती चारा वगैरे गेला याच्यामध्ये?
हे चारा मी आमचा सगळा चाराच गेला जाणार. एक 6 महिन्यात चारा स्टॉक केला होता. 6 महिन्यात चारा सगळा हे झाला, पाण्यात भिजून गेला, काही वाहून गेला, ड्राम हे सगळेच गेले वाहून.
जनावरांचं काय नुकसान झालंय?
जनावर काही दुखणे आलेले आहेत, काही भिजल्यामुळे असं हे झालेले सगळे दुखणे, आजारी पडले दोन जनावर काही 2-4 एकदम भिजले नाका त्यात पाणी गेल्यामुळे एकदम आजारी पडले जनावर एकदम. कोंबड्या वाहून गेल्यात, कोंबड्या बी होत्या, कोंबड्या पण वाहून गेल्या काही सगळ्या.
किती कोंबड्या गेल्या साधारण?
कोंबड्या 25 वाहून गेल्यात, 5 राहिले फक्त. 30 कोंबड्या होत्या, 5 कोंबड्या राहिल्या, 25 कोंबड्या वाहून गेल्या आपले. हे सगळं हे झाले, सगळं बघू शकता कंपाऊंडमध्ये सगळं काहीच राहिलं नाही.
काही मशीनना काही त्रास?
नाही, काही म्हशी फक्त पाणी गेल्यामुळे हे झाल्यामुळं एक सापडी नाही फक्त एवढी आहे ती सापडी, एक सापडी नाही, वाहूनच गेलेली एक.